नमस्कार. चला तर आज संडे स्पेशलमध्ये आपण बनवूया एक मस्त अशी स्वीट डिश. एक वाटी गव्हाच्या पिठापासून आपण आज बनवणार आहोत. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक पिकलेली केळी घेतलेली आहे. ज्यावेळेस केळी अशी काळी पडते किंवा पिकते त्यावेळेस खायला अजिबात कोणाला आवडत नाही, तर त्यावेळेस ही डिश नक्की बनवून बघा, खूपच मस्त होते. अगदी घरच्या साहित्यामध्ये कमी वेळात आणि कमी खर्चामध्ये एक चांगली मस्त स्वीट डिश तयार होते. नक्की बनवून बघा तुम्ही. आता ही केळी सोलून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची. अर्धी वाटी गूळ घालायचा आहे ह्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी घालायचं आहे अगदी चमच्याभर. आणि हे आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. छान मस्त ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. बघा असं एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण हे. आता ह्याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढं किंवा एक वाटी गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर आपण थोडंसं चिमूटभर मीठ, थोडासा खाता सोडा आणि थोडीशी वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला असं थोडं थोडं करून गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये छान मस्त मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी वगैरे अजिबात राहू द्यायचे नाही, छान मिक्स करायचे. चमच्याने किंवा हाताने केलं तरी चालेल. लागलं तर थोडंसं पाणी घालायचं. आपण जशी भजी करतो त्या पद्धतीने हे पीठ तयार करायचे आपल्याला. छान मस्त असं फेटून घ्यायचं, मळून घ्यायचं. वेळ असेल तर थोड्या वेळ झाकून ठेवलं तरी चालेल. छान मस्त पीठ होतं. अगदी पाच मिनटं ठेवलं तरी चालेल. छान अगोदर हे हलवून घ्यायचं आणि पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवू आणि कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला. मस्त गोड भजी किंवा याला गुलगुले म्हणले तरी चालेल. खूपच टेस्ट भारी लागते ह्याची, कारण आपण ह्याच्यामध्ये पिकलेली केळी घातलेली आहे. ही डिश मुलांना बनवून द्यायला अजिबात विसरू नका तुम्ही, खूपच आवडेल त्यांना, बघा तुम्ही. आणि व्हिडिओ जर लाईक आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे छान असे ते अगोदर पाण्यात हात बुडवायचं आहे आणि असं भजी टाकल्यासारखं तेलामध्ये सोडून घ्यायचे. तर हाताने नाही जमलं तर चमच्याने सोडले तरी चालतील. लहान मोठे जसे मुलांना आवडतील किंवा सगळ्यांना आवडतील असे सोडायचे. कलर बघा किती छान आलाय, खायला तर खूपच भारी लागतात हे. पिकलेल्या केळीमुळे एकदम छान कलर येतो आणि चव तर खूपच भारी लागते केळीमुळं.
संडे स्पेशलमध्ये झाली आपली मस्त डिश तयार, गोड भजी किंवा गुलगुले. नक्की करून बघा आणि आवडलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता परत मी जरा चार पाच मोठे टाकलेले इथं. बघा किती छान कलर आला आहे मस्त. अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि कमी वेळात कमी मेहनत त्याच्यामध्ये तयार होते हे डिश. तुम्ही करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.